मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वेचं जे काम आहे, तर आम्ही आता तुम्हाला जसं मोठ्या मोठ्या चॅनलचे वेगवेगळे कॅमेरे असतात तसे आमचे देखील कॅमेरे आहेत. आमचे एक जे आहेत आपले रील स्टार विठ्ठलराव देशमुख आणि वानखडे सर, त्यासोबत कॅमेरामॅन हे खाली गेलेले आहेत आणि वरून आपली अपडेट म्हणजे कुठलाही अँगल मित्रांनो आपला हुकला नाही पाहिजे, तो थांबला नाही पाहिजे, याकरता आम्ही अहोरात्र मेहनत करत आहोत. आमच्या चॅनलसाठी तुम्ही देखील एक छोटंसं जे साईडचं बटन आहे फॉलोचं ते देखील फॉलो करा, कारण या संदर्भातली अपडेट मित्रांनो नेहमी आम्ही तुम्हाला देत असतो. खाली जे आहेत तर ऑन the स्पॉटवर गेलेले आहेत तर ते पैसे पाठवा म्हणते, परंतु पैसे पाठवायची काही गरज नाही मित्रांनो. तर हे आपण असंच प्रेम आपलं असू द्या. आणि वर्धा यवतमाळ नांदेड या दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरच्या रेल्वेच्या याच्यामधला हा जो आहे तर तो पुसद आणि दिग्रस या परिसरातील हा फेज आहे मित्रांनो. आणि कालपासून आपण बघतो याही साईडला पटऱ्या आलेल्या आहे, त्याही साईडला पटऱ्या आलेल्या आहे. पटऱ्या या ठिकाणी येणं सुरू झालेल्या आहेत, जे की साईडला रेल्वे क्वार्टर आपल्याला दिसत आहे. आणि यातला पहिला फेज मित्रांनो चालू झालेला आहे. आणि तुम्ही बरेचदा म्हणता की याच परिसरातील व्हिडिओ दाखवता, परंतु मागे आम्ही दोघं होतो त्या ठिकाणी वाशिम जिल्ह्यातीलही आम्ही काम मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं होतं. वाशिम जिल्हा सोबतच काल यवतमाळ जिल्हा रेल्वेचा जो आपला लोहारा परिसर आहे तर त्याही परिसरामधील मित्रांनो आपण काम तुम्हाला दाखवलं होतं. आणि आज मित्रांनो रेल्वे क्वार्टर हे जे आहे ते तयार झालेलं आहे आणि रेल्वेचे रूट आलेले आहे. याचं कारण काय आहे, कारण मॅक्झिमम जे काम आहे मित्रांनो पुलाचे तर ते देखील आता पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. साईडला आपल्याला रेल्वेचे क्वार्टर दिसत आहे आणि या ठिकाणी जे आहे तर हे रेल्वेचे मित्रांनो जे आहेत त्याचे बंबे पण आता आलेले आहेत. आपल्या विभागात याला काय म्हणतात, आमच्या विदर्भात याला जे आहेत सिमेंटचे बंबे म्हणतात. तर ह्या सगळ्या परिसरामध्ये मित्रांनो हे आपण बघू शकतो की याच ठिकाणी वेगवेगळे प्लॅटफॉर्म असणार आहे. साईडला जे मालगाड्या आहेत तर त्या उभ्या राहतील आणि येत्या काही काळातच ही आपली आनंदाची बाब जी आहे मित्रांनो, कारण की आता रेल्वेचे रूळ येणं आणि यासोबतच या इलेक्ट्रिसिटी जी आहे ती सोबतच म्हणजे आता इंजन रेल्वेचंही धावणार नाही आहे, तर इलेक्ट्रिसिटीच्या माध्यमातून ते देखील काम मित्रांनो लवकरात सुरू होईल आणि दोन हजार सव्वीसपर्यंत आपण दिग्रसवरून नागपूरला जाऊ. आणि याचे फेज आहेत, पहिला फेज पूर्ण झालेला आहे, दुसरा फेज यवतमाळ ते दारव्हा आहे आणि दारव्यानंतर हा आपला जो फेज आहे मित्रांनो तो यवतमाळ ते दिग्रस हा पंच्याहत्तर ते चौऱ्याहत्तर किलोमीटरचा असणार आहे आणि इथून पुसद पुसद जे आहे ते ते तीस किलोमीटर असणार आहे. पुसद ते दिग्रस या परिसरामध्ये जे रेल्वेचे हे आहे मित्रांनो तर ते साधारणतः आपण पाहतो की तीन टनल त्या भागामध्ये असणार आहे. तर हे मित्रांनो म्हणजे लाईव्ह आज मित्रांनो याच्यामध्ये पण आपण एक व्हिडिओ टाकला आणि आज ही परिस्थिती आपल्याला दाखवत आहे. जे काही अपडेट असेल या संदर्भात आपण रोजच्या रोज देण्याचा प्रयत्न करतो आहे. आपण देखील एक प्रयत्न करा, चॅनलला फॉलो, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. यूट्यूबवर जर बघत असाल तर तिथे देखील. हा मित्रांनो नमस्कार. आज आता दिग्रसचं जे आहे तर ते लाईव्ह जे रेल्वेचे रूट आहे मित्रांनो तर ते आलेले आहेत आणि याचा व्हिडिओ हा मागे आपण बनवलेला आहे, परंतु ही मित्रांनो आनंदाची बाब आहे. हे सगळं आपण बघत आहोत की खाली पण एक आपले मित्र जे आहेत विठ्ठलराव, जे माझेच मित्र आहे, ते देखील याचा व्हिडिओ बनवत आहेत, त्यांचं देखील ऐकू आपण. तर याचं काम जे आहे मित्रांनो ते अंतिम टप्प्यामध्ये येणार आहे असं ते म्हणतात, परंतु आता जे आहे तर दिग्रसच्या याच्यावरती हे रेल्वेचे रूळ मित्रांनो आलेले आहेत आणि या परिस्थितीमधून आपण बघू शकता की आता हे काम नेमकं केव्हा सुरू होणार. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आज आपण ही परिस्थिती बघतो आहे की रेल्वेचे रूळ मित्रांनो आलेले आहेत आणि ही आपल्यासाठी आनंदाची बाब आहे. या आनंदाच्या भरामध्ये आपण आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. आणि या संदर्भात हा जो आहे दिग्रस ते पुसद फेज जो आहे आणि दिग्रस ते दारव्हा, तर या फेजमधील मित्रांनो हे काम आहे. आता हे लवकरात लवकर पूर्ण होण्याच्या मार्गावर असलेलं दिसतं आपल्याला, कारण की साईडला रेल्वेचे क्वार्टर देखील मित्रांनो तयार झालेले आपल्याला दिसू शकतात. तर ही होती मित्रांनो आजची छोटी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.